अहिल्यानगर शहरातील कोतवाली तोफखाना आणि विंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ड्रिंक अँड ड्राईव्ह विना नंबर प्लेट फॅन्सी नंबर विना हेल्मेट आवाज काढणारे सायलेन्सर रस्त्यात अडथळा निर्माण करणारे वाहने यांच्यावर ब्लॅक स्पॉट पेट्रोलिंग व नाकाबंदी दरम्यान मोटार वाहन कायद्यानुसार कलमन्वये एकशे चाळीस वाहनांवर कारवाई करून एक लाख एकावन्न हजार नऊशे पन्नास चा दंड केला असून मॉडेफाईड सायलेन्सरच्या एकूण चौदा बुलेट वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे आपा पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ दिलीप टिपर्से पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड पोलीस निरीक्षक आनंद कोकरे सहाय्यक पोलीस निरीक्षक वारुळे हेड कॉन्स्टेबल काळे पोलीस कॉन्स्टेबल शेखर पोलीस काही कारवाई करत असताना नागरिकांमधून याचे स्वागत होत आहे मात्र त्याचबरोबर प्रवाशांना लुटणाऱ्या जुगारडण्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहेत